करू सारवण सडादारी देव येतील माझे घरी. करू सारवण सडादारी देव येतील माझे घरी. चंपाषष्ठीच्या सणाला, चंपाषष्ठीच्या सणाला घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. आनंद झालाय मनाला, माझ्या आनंद झालाय मनाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. सहा दिवसाचे उपवासा मनोभावे धरते, तेल दवना वाहुना पूजा मी करते. सहा दिवसाचे उपवासा मनोभावे धरते, तेल दवना वाहुना पूजा मी करते. नाव घेते क्षणोक्षणाला, नाव घेते क्षणोक्षणाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. माथी लावून भंडारा चरणी त्यांच्या मी स्मरते. सहाव्या दिवशी घास देवाला भरवते. माथी लावून भंडारा चरणी त्यांच्या मी स्मरते. सहाव्या दिवशी घास देवाला भरवते. नाव घेते क्षणोक्षणाला, नाव घेते क्षणोक्षणाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. असा माझ्या मल्हारीचा निराळाच थाट, ओवाळी ते हाती घेऊन आरतीचा ताट. असा माझ्या मल्हारीचा निराळाच थाट, ओवाळी ते हाती घेऊन आरतीचं ताट. नाव घेते क्षणोक्षणाला, नाव घेते क्षणोक्षणाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. जळून जाई दुःख पिवळ्या भंडाऱ्यात, गजर गेला देवाचा आकाश सुरात. जळून जाई दुःख पिवळ्या भंडाऱ्यात, गजर गेला देवाचा आकाश सुरात. नाव घेते क्षणोक्षणाला, नाव घेते क्षणोक्षणाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. करू सर्वन सडादारी, देव येतील माझ्या घरी. चंपाषष्ठीच्या सणाला, चंपाषष्ठीच्या सणाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. घटी बसून देवाला माझ्या आनंद झालाय मनाला. धन्यवाद.